आज दिनांक 1ऑगस्ट, आज लोकमान्य टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. यांचे औचित्य साधून आपण सर्वजण एकत्र जमले आहोत. दीप लावूया ज्ञानाचा, प्रकाश पसरेल मानवतेचा. दीप लावूया ज्ञानाचा, प्रकाश पसरेल मानवतेचा. दीप लावूया श्रद्धेचा, प्रकाश पसरेल भक्तीचा. व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांना विनंती करते की लोकमान्य टिळक व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करावे. जरी अर्धी असली तेव्हा रसिक हो, थोडक्यात ऐकूया आजच्या कार्यक्रमाचे प्रयोजन म्हणजेच आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक. प्रास्ताविक करण्यासाठी मी आता नववीमधील विद्यार्थिनी सानिका अवताडे हिला आमंत्रित करते.
साहित्यरत्न अण्णाभाऊंचा जन्म 1ऑगस्ट 1920 सांगलीतल्या वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे झाला. अण्णाभाऊ साठे यांनी 35 कादंबऱ्या, 19 कथासंग्रह, 14 लोकनाट्य, 11 पोवाडे, एक प्रवास वर्णन आणि शेकडो लावण्या, छकडी गाणी लिहिली. मराठी साहित्याला क्रांतीचा उत्कर्ष देणारे लोकशाहीर म्हणून ते सुपरिचित आहेत. अण्णाभाऊंचे साहित्य भारतासह रशिया, झेक, पोलंड, जर्मन अशा 27 देशात वेगवेगळ्या भाषेत भाषांतरित झाले आहे. अशा या महान लोकशाहिराने 11 जुलै 1959 रोजी जगाचा निरोप घेतला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणाऱ्या लोकमान्य टिळकांची आज पुण्यतिथी. यांचे खरे नाव केशव होते. टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 मध्ये कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखले येथे झाला. 1979 मध्ये टिळकांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमध्ये त्यांची कायद्याची पदवी घेतली. 1880 मध्ये त्यांनी स्वातंत्र्य संग्रामात सहभाग घेतला. त्यावेळेस भारतीय जनतेत इंग्रजांविरुद्ध प्रचंड असंतोष होता. त्या असंतोषाला टिळकांनी वाचा फोडली. त्यामुळे त्यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हणतात. टिळकांनी केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. यांनी गणेशोत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले. मंडलाच्या तुरुंगात टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. अशा या महान पुरुषाने 1ऑगस्ट 1920 रोजी या भूमीचा निरोप घेतला. धन्यवाद.
यानंतर इयत्ता चौथीमधील अनुष्का पाटील हिने आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी तिला विनंती करते.
नमस्कार, माझे नाव अनुष्का विजय पाटील. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज 1ऑगस्ट म्हणजे लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी. यांच्या पुण्यतिथीनिमित्त मी आज काही 5 ओळी सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळकांचे नाव पूर्ण बाळ गंगाधर टिळक असे होते व वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लहानपणीपासून टिळक अतिशय हुशार होते. गणित व संस्कृत हे त्यांचे आवडीचे विषय होते. टिळक केसरी आणि मराठा हे दोन्ही वर्तमानपत्र सुरू केले.
अशा या थोर थोर नात्याला माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
सई जळवे हिने आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी तिला विनंती करते.
माझे नाव सई सचिन दळवे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेला माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अण्णाभाऊ साठेंविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ते ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. अण्णाभाऊ साठे. आज 1ऑगस्ट म्हणजे अण्णाभाऊ साठेंची जयंती. सांगोला जिल्ह्यातील वाळवी तालुक्यात वाटेगाव येथे त्यांचा जन्म झाला. त्यांचे संपूर्ण नाव तुकाराम भाऊराव पाटील असे, तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव तर आईचे नाव वल्लूबाई होते. त्यांनी निबंध लेखन व वाचन त्यांना खूप आवडायचे. तर त्यांनी पुढे रशियात जाऊन शिवाजी महाराजांच्या ओवांड्या गायल्या. जय हिंद, जय भारत.
यानंतर इयत्ता पाचवी मधील दीप्ती रणदिवे हिने आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी तिला विनंती करते.
नमस्कार, माझे नाव दीप्ती भैरू रणदिवे, इयत्ता पाचवी. आदरणीय व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मी आज तुम्हाला लोकमान्य टिळकांविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार अशी सिंहगर्जना लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी केली. लोकमान्य टिळकांचा जन्म 1956 रोजी रत्नागिरी, दापोली रत्नागिरी या महाराष्ट्रात झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर इयत्ता सहावी मधील दिव्या रणदिवे हिने आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी तिला विनंती करते.
महाराष्ट्राची शान, शब्दांची खाण, महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन साहित्याची मान, बहुजनांची आन साहित्याची मान. सर्वप्रथम सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे 1ऑगस्ट 1920 रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई साठे असे होते. त्यांना गरिबी व भेदभावामुळे शिक्षण घेता आले नाही, तरीही त्यांनी साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली व नावलौकिक झाला. रशियात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांविषयी पोवाडा गाणारे ते पहिले भारतीय होते. भारतातील साहित्य क्षेत्रातील साहित्यरत्न शिवशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे निधन 18 जुलै 1969 मध्ये झाले. जय हिंद, जय भारत.
नंतर इयत्ता सातवी मधील स्वप्नील नाईक नवरे याने आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी त्याला विनंती करते.
क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंहगर्जना केली. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंहगर्जना केली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली, लोकमान्यांनी जनतेला दिली. सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर स्वातंत्र्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून टाकणारा थोर देशभक्त लोकमान्य टिळक यांच्याविषयी आज मी बोलणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी झाला.
रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते व त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर आणि आईचे नाव पार्वतीबाई असे होते. एवढ्या बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
नववीमधील आरती जाधव हिने आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी तिला विनंती करते.
शान बहुजनांच्या लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या चरणी सदैव झुकते माझी मान, सदैव झुकते माझी मान. नमस्कार, माझे नाव आरती सुनील जाधव. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. आज मी तुमच्यासमोर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे यांचा जन्म महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या आईचे नाव वालुबाई साठे होते. जाती व्यवस्था, भेदभाव आणि गरिबीमुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. केवळ त्यांनी 1.5 दिवसात शाळा सोडली. शाळा न शिकताही त्यांनी साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. त्यांनी कादंबऱ्या, पोवाडे, पटकथा, लावणी यांची निर्मिती केली. त्यांची मुंबईची लावणी आणि माझी मैना गावावर राहिली ही लावणी अविस्मरणीय आहे. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचे पोवाडे गाणारे ते पहिलेच लोकशाहीर होते. जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव हे आंबेडकरांवरील गीत खूप गाजले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.